हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. चला आता मस्त अशी रेसिपी बघूया हलक्या फुलक्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. तर हे बघू शकता, तुम्हाला समजलं असेल बघताच, मस्त असा मखाण्याचा चिवडा आपण बनवणार आहे, नमकीन असा. तर चला तर साहित्य आणि कृती बघून घेऊया. इथं तूप घातलेलं आहे. तुपामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तुपामध्ये मखाणे घालायचे आहे. मस्त असे मखाणे बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. क्रिस्पी होऊपर्यंत हलवायचे आहे सतत. हे नरम असतात, खाता वेळेस असे नरम लागतात, पण जेव्हा आपण भाजतो तुपात त्या त्यावेळेस ते क्रिस्पी असे होतात मस्त असे. तर हे बघू शकता, जसे कुरमुरे असतात ना तसे होतात मस्त असे. आणि याची टेस्टही खूप छान लागते. हलक्या फुलक्या भुकेसाठी तुम्ही नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना लाल तिखट मसाला किंवा म्हण सॉरी लाल तिखट मसाला म्हणजे मिरची पावडर किंवा हिरव्या मिरच्याही घालू शकता किंवा असा साधाही करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तर छान असं सतत मी हलवत होते बघा. आणि ह्याच्यामध्ये मस्त असे परत थोडंसं तूप घातले. ह्याच्यामध्ये ना शेंगदाणे घातले. शेंगदाणे छान असे लाल रंगावरती बारीक गॅसवर आपण भाजून घ्यायचे आहे. आणि एकदम म्हणजे डायरेक्ट एकत्र नाही वतायचं, तर वेगवेगळं काढून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. आणि परत बघा तूप घातले. याच्यामध्ये ड्रायफ्रूट आपल्याला आवडीनुसार घालायचे. मी इथं काजू आणि बदाम घातले. आणि हो, तर मी मनुके पण घातले होते. तर तुम्हाला एक सांगते, माझ्याकडनं जी चूक झाली ते तुम्ही करू नका. मी मनुके घातले, पण मनुके घातल्यावर गरम करून मनुके घातले, पण असं झालं मनुके घातल्याच्या नंतर मखाणे आहे ते थोडेसे नरम पडले. म्हणून तुम्ही म मनुके घालायचे असेल तर असेच घाला, गरम करून घालू नका. तर हे बघू शकताय. तर असे आणि हे थोडंसं परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. परत थोडंसं तूप घातले, दोन लसूण चेचून घातले. लसणाचे आपण सोलून वगैरे घ्यायचे नाही. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या. तुम्ही हिरवी मिरच्याऐवजी याच्यामध्ये मिरची पावडरही घालू शकता किंवा दोन्ही नाही घातलं तरी पण चालेल, जर लहान मुलं खाणार असेल तर. आणि कढीपत्ता घातला आहे आवडीनुसार. आणि छान असं क्रिस्पी करून घ्यायचे, लाल रंगावर भाजून घ्यायचे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये खोबरंही घालू शकता. खोबऱ्याचे काप टाकून जर आवडत असेल तर, नाही घातलं तरी चालेल. मी इथं घातला होता. तर आता सर्व मखाणे, सर्व शेंगदाणे सर्व असं थंड झाले. मस्त असे मखाणे बघा थंड झालेत. इथं शेंगदाणेही थंड झालेत. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. तर ड्रायफ्रूट घातले, शेंगदाणे घातले, मखाणे घातले. आता ह्याच्यामध्ये फोडणी दिलेले घालायचं आहे मिरची, लसूण आणि कढीपत्ता. आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे काळं मीठ. आपल्याकडे काळं मीठ नसेल तर रेग्युलर जेवणातलं मीठही घालू शकतो. तर इथं काळं मीठ मीठ आवडीनुसार घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना थोडीशी बडीशोप मी विसरले होते, तर बडीशोप पण थोडीशी परतून घालायची. बडीशोपनी पण खूप छान असा फ्लेवर येतो याच्यामध्ये. कोणत्याही चिवड्यामध्ये तुम्ही बडीशोप घातली का छान असा फ्लेवर येतो. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी ना अर्धा चम्मच साखर घातली, तुम्ही इथं पिठी साखरही घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वरतून खोबरं किसून घातलेलं आहे, काप करून घातलेलं आहे, अगदी थोडं घातलं आहे मी नावाला. आणि छान मिक्स करून घ्यायचं हे आणि परत थोडंसं थंड होऊ द्यायचं, नंतरच आपण डब्यात भरून ठेवायचं आहे. आणि हे बघू शकता मस्त असा हलके फुलक्या भुकेसाठी मखाना चिवडा तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बनवून बघा, हा मखाना चिवडा मस्त असा लागतो, खूप छान टेस्टी लागतो. नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओ आवडला तर चॅनल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.